Dombivli शहरातील पहिले सार्वजनिक Ganeshotsav मंडळ अशी ख्याती असलेल्या गणेशोत्सवाची सुरुवात श्री गणेश मंदिर संस्थानात सन एकोणीसशे पंचवीस पासून झाली आहे. स्थापनेच्या काळात मंडळातील अनेक कार्यकर्ते आणि हे वारकरी संप्रदायाचे असल्याने श्रींचे विसर्जन हे भागवत एकादशीला करण्याची प्रथा आजही सुरू आहे. स्वातंत्र्योत्तर काळात जसजशी लोकवस्ती वाढत गेली, शहराचा विस्तार झाला, परंतु मंडळातील कार्यकर्त्यांचा उत्साह, डोंबिवलीकरांची श्रद्धा आणि प्रेम कधीच कमी झालेलं नाही आहे. सात सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दोन हजार चौदा या कालावधीत मंडळाचा शंभरावा गणेशोत्सव मोठ्या दिमाखात धार्मिक आणि मंगलमय वातावरणात साजरा करण्याचा मंडळाचा मानस आहे.
अ, नमस्कार, अ, मी अमित सराफ, अ, कार्यवाह श्री सार्वजनिक Ganeshotsav मंडळ, श्री गणेश मंदिर संस्थान. अ, आपला यंदाच्या वर्षी शतक महोत्सवी वर्ष आपण साजरे करत आहोत. त्यानिमित्ताने आपण अ, श्रींच्या भव्य विसर्जन मिरवणुकीसाठी रमणबाग, पुण्याचं जे जनक मानलं जातं ढोलपथकाचं, त्यांना आमंत्रित केलं आहे. रमणबाग गेले चाळीस वर्ष कसबा गणपती, पुण्या पुण्याचा मानाचा गणपती तिथे वादन करतात ते गेले चाळीस वर्ष. आणि त्यांचं वादन म्हणजे दोन हजार सोळा साली त्यांनी शेवटचं वादन गिरगावकडे केलं होतं. त्याच्यानंतर पुण्यात पहिल्यांदा, पुण्याच्या बाहेर ते पहिल्यांदा आपल्या इथे येत आहेत. तर ते प्रमुख आकर्षण असणार आहे आपल्याकडे अ, विसर्जन मिरवणुकीसाठी.
मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सजावटकार यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
विघ्नहर्ता गणेशाचं आगमन येत्या दोन दिवसात होणार आहे आणि आता मी आहे सांस्कृतिक शहरात डोंबिवलीच्या गणेश मंदिरामध्ये. माझ्यासोबत आता सार्वजनिक गणेश मंदिराचे अध्यक्ष राहुल दामले आहेत, त्यानंतर सजावटकार सर्व एक टीम माझ्यासोबत आहे. आपण त्याची चर्चा करणार आहोत की कशा प्रकारचं यंदाचं हे जे डेकोरेशन आहे किंवा हे कशा प्रकारची तयारी आहे. मी प्रथम जाणार आहे राहुल दामले यांच्याकडे. सर, काय सांगाल?
डोंबिवलीची सुरुवात असलेले गणेश मंदिर आणि त्या गणेश मंदिराचा डोंबिवलीतला हा पहिला गणेशोत्सव. आज डोंबिवलीमध्ये शेकड्यांनी गणेशोत्सव साजरे होतात, पण पहिला गणेशोत्सव आणि डोंबिवलीची सुरुवात म्हणून या गणेशोत्सवाने ओळख मिळवली. शंभर वर्ष म्हणजे हा एक फार मोठा, किमान पाच पिढ्या या गणेशोत्सवानी उत्सवात ज्यांनी काम केलं असेल.
की माझ्यासोबत एक तरुणांची टीम आहे ज्यांनी सजावट केलेली आहे, त्यातले काही पदाधिकारी आहेत. जरा या, तुम्ही काय सांगाल की कशा प्रकारची तयारी आहे?
अ, आपलं यावर्षीचं असं अ, सजावटीचा असा हे प्लॅन होता की मंदिर, आपण मंदिर रूपी काही करावं, की जसं श्रीरामांचं मंदिर झालं आपलं अयोध्येमध्ये, तसंच इकडे आपण मंदिर सेट म्हणून आपण करणार होतो. त्यामध्ये संकल्पनेमध्ये असं आलं की विष्णूचे जे दहा रूप आहेत ते आपण दाखवू शकतो, तर त्यामध्ये विष्णूचे दहा रूप आहेत आपण तो दाखवायचा प्रयत्न केला.
डोंबिवली हे सांस्कृतिक शहर आहे आणि इथले भक्त जे आहेत त्यांनी हिरिरीने हा भाग घेतलेला आहे. किशोर पगारे, Jai Maharashtra News, Dombivli.